आंबवडे मैदानाचा गट क्रमांक 13 सुटला आणि आज या गट क्रमांक 13मध्ये आपल्या टॉपचा पायरा बघायला भेटला, तो म्हणजे सर्जा आणि त्याच्यासोबत होता सौभाग्यवती उर्मिला माणिकशेठ गायकवाड यांचा चालू सीझनचा बादशाह अर्जुन. मित्रांनो, सध्या बैलगाडी क्षेत्रामध्ये चर्चा आहे तर कारुंडा एक्सप्रेस, चिक्या, अर्जुन, बकासूर, मथुर अशा टॉप नंदींची. आणि मित्रांनो, आज बघताय आजसुद्धा तुफान असा स्पीड लावला आहे अर्जुनने. काय तो स्पीड लागला आहे, तुफान स्पीड लागला आहे आणि गाडीने गटपास केला आहे. तसेच मित्रांनो, आज बकासूरची हार झाली, पुढच्या मैदानात कमबॅक करेल. तसेच कळंबीचा शंभू, पैलवान अभिजित भैया पवार यांचा बाजा, अर्जुन, बावधानकरांचा लक्षा, सोन्या 2211, पिस्टन 2211 हे टॉपचे नंदी मित्रांनो आज गटपास झाले. तर कसे वाटले अपडेट नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच महत्त्वपूर्ण अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.